जनतेचा आवाज 24x7 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. जिल्हाधिकारी अभिजित राउत यांचा निरोप समारंभ कार्यक्रम संपन्न. जिल्हाधिकारी अभिजित राउत यांचा निरोप समारंभ कार्यक्रम मिनी सह्याद्री शासकीय विश्रामगृह येथे सभागृहात कार्यक्रम पार पडला. यावेळी जिल्हाधिकारी अभिजित राउत यांच्या सहपत्नीक सहपरिवार शाल, श्रीफळ, पुष्पहार, स्मृतिचिन्ह देऊन आम्ही नांदेडकरच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नूतन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, मनपा आयुक्त डॉक्टर महेश कुमार डोईफोडे व आम्ही नांदेडकर सर्व उपस्थित होते.
आज जिल्हाधिकारी अभिजित राउत साहेबांना निरोप समारंभ देण्यात आला, काय सांगाल त्याबद्दल?
या ठिकाणी गेले 2-2.5 वर्ष अभिजित राउत सर यांनी जिल्हाधिकारी पदाचा कार्यभार या नांदेड जिल्ह्याचा त्यांनी सांभाळला. त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं त्यांचा जे कार्यकाळ होता तो नांदेडमध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं कार्यकाळ त्यांनी केला. त्यांच्याकडे कोणताही व्यक्ती, कोणताही माणूस जर कोणतं निवेदन घेऊन गेलं तर ते लगेच त्याचं फॉलोअप घेत असेल. त्याच्या खालचे अधिकारी जे आहेत त्यांच्याशी लगेच चर्चा करून त्यांचा मार्ग जो आहे तो लगेच त्या जागेवरच त्याला मार्ग काढत असत. अशा पद्धतीचे ते अधिकारी होते. कोणत्याही पद्धतीचा त्यांच्यामध्ये अहमगंड नव्हता. ते असं मनमोकळ्या पद्धतीनं ते काम करायचे आणि छोटा माणूस मोठा माणूस अशा पद्धतीचं काही नव्हतं की डायरेक्ट संवाद व्हायचा जनसामान्याचा. त्याच्यामुळं ते पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये एक आवडते जिल्हाधिकारी म्हणून या ठिकाणी राहून गेले. याआधी कधी अशा पद्धतीचे अधिकारी नांदेडमध्ये आले नाहीत आणि इथून पुढे येतील का नाही हाही एक विषय आहे. त्यामुळं आम्ही नांदेडकर आम्ही नांदेडकर ह्या आशयाखाली या ठिकाणी नांदेडमध्ये त्यांचा कार्यकर्तृत्वाचा गौरव समारंभ या ठिकाणी नांदेडमध्ये घेतला होता आणि त्यामध्ये अनेक काही गोष्टी शिकायला भेटल्या, अनेकांचे मनोगत झाली, त्यामधूनही अनेक गोष्टी शिकायला भेटल्या. अशा पद्धतीचा त्यांचा कार्यकाळ होता आणि अशाच पद्धतीने आम्ही नांदेडकर या आशयाखाली आम्ही वेगवेगळे कार्यक्रम इथून पुढेही घेत राहणार आहोत.
काय सांगाल सर, आज निरोप समारंभ होता जिल्हाधिकारी राउत साहेबांचा, काय सांगाल त्याबद्दल?
आज या ठिकाणी माननीय आपल्या जिल्ह्याचे तत्कालीन जिल्हाधिकारी डॉक्टर अभिजित राउत सर यांचा या ठिकाणी निरोप समारंभ आणि त्यांचा गौरव सोहळा या ठिकाणी घेण्यात आला होता. या ठिकाणी आम्ही नांदेडकर या नावाखाली आम्ही सर्व सामाजिक संघटना असतील, राजकीय मंडळी असतील, व्यापारी असतील, शिक्षण क्षेत्रातले लोक असतील, महसूल क्षेत्रातले लोक असतील, सर्व जे विविध म्हणजे ज्याच्या ज्याच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांना बोलून या ठिकाणी आम्ही साहेबाचा गौरव करण्याचा या ठिकाणी मानस केला होता, ते या ठिकाणी पार पडलेला आहे. या कार्यक्रमाला आता आपल्या जिल्ह्याला लाभलेले नवीन जिल्हाधिकारी राहुलजी कर्डिले सर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम घेऊन त्यांचासुद्धा या ठिकाणी आम्ही या नांदेड जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारीचा पदभार घेतल्याच्यानंतर त्यांचाही गौरव या ठिकाणी केलेला आहे. आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब ते पण या अविनाश कुमार सर हे पण या कार्यक्रमाला उपस्थित होते. आपल्या नांदेड महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर <clears throat> Doipude sir हे पण या कार्यक्रमाला उपस्थित होते. राऊत सरांच्या चे आईवडील या प्रोग्रामला उपस्थित होते. राऊत सरांच्या मिसेस अनुराधा मॅडमसुद्धा या प्रोग्रामला उपस्थित होत्या. सर्व पत्रकार बांधवसुद्धा या सोहळ्याला उपस्थित होते. मी या आम्ही नांदेडकरच्या वतीनं साहेबांना आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि लवकर साहेबांनी नांदेडला परत विभागीय आयुक्त म्हणून यावं एवढे आम्ही सदिच्छासुद्धा या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत.